shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण श्रावण अमावस्या ही 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी 11:35 समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावस्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावास्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा 11 उडीदांच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, भांडणं आहेत, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा 11 उडीदांच्या दाण्यांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत किंवा तलावात स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करून सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. सकाळीच आपल्याला शनी मंदिरात जाऊन स्वच्छताही करायची आहे. शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजाही करायची. मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा, तसेच काळे तीळ मिसळून आपल्याला शनिदेवांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि पूर्वजांसाठी आपल्याला दान हे करायचं आहे. शनिदेवांना निळी फुलं अर्पण करायचे आहेत आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. तसेच शनिदेवासंबंधित ज्या वस्तू आहेत त्याचं आपल्याला दान हे करायचं आहे. तसेच शनी अमावास्येला आपल्याला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. तसेच गाय, कुत्रा आणि कावळ्याला खायला द्यायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि शनिदेवाची आपल्याला आरती करायची आहे. शनिदेवाची आरती केल्यानंतर आपल्याला शनी मंत्र आणि दशरथकृत शनिदेव स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण शनी अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 रुईची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. 11 पांढऱ्या रुईची आपल्याला ही पानं आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं घरी आणल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता एक प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता रुईच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर जय श्री राम किंवा फक्त राम हे लिहायचं आहे.
या पद्धतीने आपल्याला प्रत्येक रुईच्या पानावर जय श्रीराम किंवा राम लिहायचं आहे आणि त्यानंतर या 11 रुईच्या पानांची आपल्याला एक माळाही तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक कागद घ्यायचा आहे. कागदामध्ये आपल्याला 11 उडीदाचे दाणे जे आहेत ते घ्यायचे आहेत. अखंड उडीद घ्यायचे आहेत आपल्याला, उडीदाची डाळ ही घ्यायची नाही. जे काळे उडीद असतात ते आपल्याला 11 घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला 11 मिठाचे खडेसुद्धा घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 11 काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. आता या तिन्ही वस्तू आपल्याला एका कागदामध्ये बांधून त्याची एक पुडीही तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि या तिन्ही वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. आता एक तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही आहे किंवा अगदी तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला बजरंगबलींना जल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या हातानेच 11 रुईच्या पानांची माळा आपल्याला बजरंगबलींना अर्पण करायची आहे. माळा अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तसेच ज्या पुडीमध्ये आपण 11 काळे उडीद, काळे तीळ आणि मिठाचे खडे घेऊन गेले ती पुडी खोलायची आहे आणि ती सुद्धा मारुती रायासमोर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. त्यानंतर हात जोडून बजरंगबलींचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. कारण बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि ही बजरंगबलीची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही शनीचा त्रास हा होत नाही. आपल्याला शनी दोषापासून मुक्तताही मिळत असते. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव अतिशय मोठा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.